नमस्कार शेतकरी मित्रांनो, या वर्षीचा ऊस दर राज्यात उच्चांकी कोण देत आहे पहा सविस्तर पूर्ण व्हिडिओ. तसेच भारतातील कोणत्या राज्यात जास्त भाव आहे याची सविस्तर माहिती पहा या व्हिडिओमध्ये. त्या त्याआधी आपण मित्रांनो चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा. पावसाच्या थैमानामुळे डोळ्या देखण्यात झालेल्या शेतीचं प्रचंड नुकसान, त्यानंतर मायबाप सरकारनं जाहीर केलं बत्तीस हजार कोटीचं पॅकेज, मग शेतकऱ्याचं आंदोलन सुरू झाल्यावर कर्जमाफीसाठी समिती नेमण्याची केलेली घोषणा, अतिवृष्टीने झालेल्या हानीची पाहणी करण्यासाठी इकडे केंद्राचं पथक आलं असतानाच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यामुळे शेताच्या बांधावर पोहोचलेले विरोधी पक्षाचे नेते राज्यातल्या त्यातही मराठवाडा आणि विदर्भातल्या संकटग्रस्त शेतकऱ्यांच्या आयुष्यात गेल्या काही दिवसात घडत असलेल्या या ब काही बऱ्या वाईट गोष्टी आहेत. त्यातच आता साखर कारखान्यांचे गाळप हंगाम सुरू होत आहेत आणि त्यासोबतच सालाबादप्रमाणे यंदाही ऊसदराचा प्रश्न निर्माण झाला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या ऊसदरासाठी आंदोलन सुरू केले. काही कारखान्यांनी पहिले उचल तर काहींनी थेट दरसुद्धा जाहीर केला आहे, पण विनाकपात सदोतीसशे एकावन्न रुपये दर देण्याची मागणी करत शेतकरी संघटनेने आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. यंदा राज्यातील ऊस शेतीचे आणि कारखान्यांची गाळप हंगामाची स्थिती काय आहे, कोणत्या कारखान्यांनी ऊसाला काय दर दिला आहे, हा दर नेमका कोण ठरवतो, कसा ठरवतो, शेतकरी संघटनेची माग मागणी नेमकी काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आपला ज्योतिर्लिंग कृषी केंद्र मालक. राज्यातल्या शेतकऱ्यामागचं दुष्टचक्र काही केलं थांबायला तयार नाही. एका पत्तीतून सावरत नाही तोवर त्यांच्यापुढे दुसरं संकट आव आवसून उभं राहतं असल्याचं दिसतंय. यंदा पावसानं प्रचंड धुमाकूळ घातला, त्यामुळे शेती आणि काही शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाले. त्यातही मराठवाडा, अहिल्यानगर, सोलापूर जिल्ह्यातील ऊस पिकांची मोठी हानी झाली. अतिवृष्टीमुळे सरकारला यंदाचा गाळप हंगाम एक नोव्हेंबरपर्यंत पुढे ढकलावा लागला. या हंगामासाठी राज्यातील दोनशे चौदा साखर कारखान्यांनी साखर आयुक्तालयाकडे परवानगी मागितली. त्यातले एकशे सात साखर कारखाने सहकारी तर एकशे सात खाजगी आहेत. मात्र यावर्षी या कारखान्यांकडून पूर आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी प्रतिटन पाच रुपये आणि मुख्यमंत्री मदत निधीसाठी आणखीन पाच रुपये असे कपात करण्यात येणार आहे. त्यामुळे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटसाठी दिल्या जाणाऱ्या योगदानासह प्रतिटन साडे बारा रुपये इतकी कपात केली जाणार आहे. यंदाच्या हंगामात एकशे पाच लाख टन साखर उत्पादन होण्याची अपेक्षा असून त्यापैकी वीस लाख टन इथेनॉल उत्पादनासाठी वापर जाईल असं साखर आयुक्त संजय कोलते यांनी म्हटलंय. आता हंगाम सुरू झाल्यामुळे हळूहळू एकेका कारखान्यांचे धुराडे पेटू लागलेत. पण दोन दोन हजार पंचवीस सव्वीस ऊसाचा दर काय आहे? केंद्र सरकारनं तीनशे पंचावन्न रुपये प्रतिटन क्विंटल म्हणजेच टनाला पस्तीसशे पंचाव पन्नास रुपये इतका एफ आर पी दिला आहे. तो दहा पॉईंट पंचवीस टक्के साखर उतारा समोर ठेवून निश्चित करण्यात आला आहे. याचाच अर्थ दहा पॉईंट पंचवीस टक्के उतारा देणारे कारखाने ऊसाला एफ आर पीप्रमाणे पस्तीसशे पन्नास रुपये देऊ शकतात. दोन हजार चोवीस आणि पंचवीस या हंगामासाठी एफ आर पी चौतीसशे रुपये प्रति टन होता. यंदाचा एफ आर पी त्यापेक्षा चार टक्के जास्त आहे. केंद्र सरकार दरवर्षी एफ आर पीमध्ये वाढ करत, पण कारखाने त्याप्रमाणे दर देत नाही. हेच शेतकरी संघटना आणि यंदा ऊस उत्पादकांचे गाऱ्हाणं आहे. त्यामुळे यंदाही ऊस दरासाठी शेतकरी संघटना आक्रमक झालेत. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कारखान्यांच्या दरासाठी राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आंदोलन छेडले. यंदाच्या हंगामात ऊसाला विनाकपात एक रकमी सदोतीसशे एकावन्न रुपये द्यावेत. त्याचप्रमाणे गेल्या हंगामातील ऊसासाठी एफ आर पी अधिक दोनशे रुपये त्याप्रमाणे अंतिम बिल द्यावं, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करू असा इशारा त्यांनी दिला आहे. या पार्श्वभूमीवर जे साखर कारखाने सुरू झाले आहेत त्यापैकी कोणत्या कारखान्याने किती दर दिला आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरतं. कागल तालुक्यातील बिद्रीच्या श्री दुधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याचे यंदाही दर जाहीर करण्यात आघाडी घेतली आहे असली तरी शेतकरी संघटनेच्या आंदोलनामुळेच तो दर जाहीर केल्याचे सांगितलं जात आहे. बिजलीचा हा कारखाना यंदाचा एक टनाला छत्तीसशे चौदा रुपये विक्रमी दर महाराष्ट्रातला देणार आहे. चेअरमन के पी पाटील यांनी जाहीर केले आहे. गेल्या हंगामात या कारखान्यानं तेहतीसशे सत्तर रुपये दर दिला होता. विशेष म्हणजे या हंगामासाठी चौतीसशे बावन्न रुपये पहिली उचलही जाहीर केली होती. या कारखान्याने यंदा अकरा लाख टन गाळपाचं उद्दिष्ट ठेवलं आहे. तर सांगलीच्या डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्याने या हंगामात तेरा लाख टनापेक्षा जास्त गाळप झाल्यास प्रति टन तेहतीसशेपेक्षा जास्त अधिक दर देण्याचा जाहीर केले. यापुढे गाळप वाढेल तसा वाढता दर दिला जाईल असं कारखान्याचे चेअरमन माजी आमदार मोहनराव कदम यांनी सांगितले. तर दुसरीकडे सातारा जिल्ह्यातील पाटणचा लोकनेते बाळासाहेब देसाई साखर कारखानाने ऊसाला तीन हजार रुपये प्रति उचल पहिली देणार असल्याची घोषणा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केली आहे. आता पश्चिम महाराष्ट्रातील काही मोजक्या कारखान्यांची ऊसाचा दर पहिली उचल जाहीर केली असली तरी मराठवाडा आणि अन्य भागातील कारखान्यांनी अजून याबाबत निर्णय घेतलेला नाही. अतिवृष्टीचा तडाखा बसलेल्या मराठवाडा तसेच सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील काही भागात यंदा ऊसाची स्थिती अस बिकट असल्याने त्या भागातील काही कारखान्यांचे गाळप हंगाम सुरू असले तरी ऊसतोडणी अजूनही म्हणावी तशी मोठ्या प्रमाणात सुरू झालेली नाही. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात ऑक्टोबर अखेरपर्यंत सुरू राहिलेल्या पावसामुळे ऊसतोडणीत अडचण निर्माण झाल्या सांगितले जाते. त्यामुळे मजूर आणि यंत्राच्या कामावरही परिणाम झाला आहे. या हंगामात एक लाख एक कोटी पन्नास लाख टन ऊस गाळपासाठी उपलब्ध असला तरी पावसामुळे उत्पन्नात घट होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता ऊसाचा दर एफ आर पी प्रमाणेच साखर कारखान्यांच्या साखर उतार्यावर ठरतो. त्यामुळे गेल्या चार वर्षातील राज्यातील कारखान्यांनी दिलेल्या सरासरी साखर उतार्यावर एक नजर टाकूया. दोन हजार एकवीस बावीस अकरा पॉईंट तीस, दोन हजार बावीस तेवीस अकरा पॉईंट सत्तावीस, दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अकरा पॉईंट सात, तर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये केवळ आठ पॉईंट अठ्ठ्याहत्तर इतका साखर उतारा मिळाला होता. या गेल्या हंगामात आठशे बावन्न पॉईंट चौतीस लाख टन इतक्या कमी ऊसाचं गाळप झालं. त्यामुळे राज्याच्या एकूण कारखाना साखर उत्पन्नात जवळपास सत्तावीस टक्के घट झाली. परिणामी ऊसाचा दर प्रतिटन बत्तीसशे ते चौतीसशे पन्नासच्या दरम्यान राहिला. या हंगामात माळेगाव साखर कारखाना चौतीसशे पन्नास तर सोमेश्वर साखर कारखान्यात चौतीसशे हा अंतिम दर दिला होता. ऊस दर देताना एफ आर पी आणि साखर उताराप्रमाणेच कारखान्यांना बायोप्रॉडक्टमधून मिळणाऱ्या नफ्याचा विचार होणं अपेक्षित असतं. Ethanol, bioelectricity, bio fertiliser, chemicals अशा अनेक बायोप्रॉडक्टमधून कारखान्यांचे उत्पन्न नवे मार्ग शोधलेत. पण अनेक कारखाने यातून होणाऱ्या नफ्याचा वाटा ऊसाच्या दरामध्ये देत नसल्याची तक्रार शेतकऱ्यांकडून केली जाते. दुसरीकडे उत्तर प्रदेशच्या तुलनेत महाराष्ट्रात ऊसाला कमी दर मिळत असल्याची तक्रार करण्यात येते. यंदाच्या हंगामासाठी उत्तर प्रदेशात एकोणचाळीस ते चार हजार प्रति टन दर निश्चित केला असल्याची माहिती देण्यात येते. खरं तर एफ आर पीपेक्षा जास्त दर देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून दरवर्षी केली जाते, पण तसं घडताना दिसत नाही. महाराष्ट्रात अजूनही कारखान्यांची एफ आर पीनुसार निश्चित दर किंवा पहिली उचल जाहीर केलेली नाही. त्यामुळे आधीच अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांच्या काळजीत आणखीन भर पडली आहे. ऊसाच्या दरातील अनिश्चितता आणि याबाबत सरकार तसेच कारखान्यांच्या भूमिकेविषयी तुम्ही नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तसेच याबरोबर माझ्या चॅनलवर पीक विमा, लाडकी बहीण योजना, नमो किसान योजना, पी एम किसान योजना, शेतीविषयक फवारणीचे व्हिडिओ, बियाण्यांचे निवडीचे व्हिडिओ, खतांचे डोसचे व्हिडिओ, तसेच मा सोलर पंप योजनेचे व्हिडिओ, त्याप्रमाणे कुलदैवतांचे दर्शेत असं सर्व प्रकारचे व्हिडिओ एकाच चॅनलवर भेटण्याचे एकमेव चॅनल म्हणजे दो ज्योतिर्लिंग कृषी केंद्र मालक. या चॅनलला सर्च करून सबस्क्राईब करा, नाहीतर व्हिडिओ बघत असताना सबस्क्राईब करा, पण सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या फायद्याचं चॅनल आहे. धन्यवाद.